लवंग घेतली आहे आणि त्यानंतर ही वेलची पूड, म्हणजे याची पूड होणार आहे. आता वेलची आहे ही, यातलं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी खिसून थोडंसं खोबरं घेतलं, एवढं एक वाटी छोटीशी.
मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे.
Hello friends, welcome to Prageet world. कसे आहात सर्व? मस्त ना? आणि मस्तच राहा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो ईश्वराच्या चरणी प्रार्थना. आजची पण छान अशी मॉर्निंग झालेली आहे आणि सकाळी प्रदीप लवकर ऑफिसला गेलेत आणि आता आमची दिवसभराची कामे असणार आहेत, जी की तुम्हाला माहिती आहे रोजचीच, पण तरी पण मी आज वेगळं काही करणार आहे, तर ते तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मम्मीने येताना मी तुम्हाला दाखवलं होतं, मम्मीने येताना म्हणजे भाऊ आला होता आणि येताना मम्मीने मग त्याच्यासोबत भरपूर काही गोष्टी दिल्या होत्या. तर त्यामध्ये बोरंसुद्धा दिले होते आणि खायची जी पानं असतात, विड्याची पानं म्हणतात, तर ते पण दिली होती. तर बोरं जे आहेत तर ते बोरं मी वाळलेले खायला पण चांगले लागतात नंतर, किंवा मग माझा प्लॅन आहे की नंतर मी त्याचं बोरकूट वगैरे बनवणार. तर त्यासाठी मी इथेच बाल्कनीमध्ये वाळू घालायला ठेवलेले आहेत. बघा अशी बोरं इथं मी टोपलीमध्ये ठेवलेत वाळू घालण्यासाठी, म्हणजे वाळतील आणि जेव्हा वाळतात तेव्हा वाळलेली पण बोरं खायला खूप छान लागतात. ही मला तरी पर्सनली ती जी छोटी बोरं असतात ना, तर ती वाळलेलीच खायला चांगली लागतात, असं जी ओली किंवा काढल्या काढल्या जी असतात ती नाहीत लागत. आणि त्यासोबत मम्मीने खारकी बोरं जी म्हणतात अशी मोठी मोठी, ती पण दिली होती, पण मी काही तुम्हाला ती दाखवली नाहीत. तर ती संपली पण आता आणि थोडीशी खराब झाली, कारण खूप जास्त दिली होती, मग जास्त काही सगळ्यांनी नाही खाल्ली, त्यामुळे थोडीशी खराब झाली. लगेच ती पिकली की बोर खराब होतात. पण या बोरांचं कसं आहे, छोट्या बोरांचं, की आपण वाळवून त्याचं बोरकूट बनवू शकतो किंवा वाळलेली पण खायला खूप छान लागतं. तर त्यामुळे मी इथंच ठेवली ती बाल्कनीमध्ये. आणि त्यासोबत मोतीचूर लाडू, बुंदीचे ज्या लाडू म्हणतात, तर ते पण दिले होते, ते पण आहेत सध्या छान झाले ती पण लाडू. तुम्हाला दाखवते मी किती मस्त झालेत लाडू, ते पण छान झालेत, मम्मीने छान दिलेत. म्हणजे मला पण जास्त तसे लाडू आवडत नाहीत, पण तरी पण मी खाल्ले, खात नसते तरी पण खाल्ले. म्हटलं चला खाऊन तर बघावं की कसे छान झाले. ती म्हणली छान झाले, तर मग चला. याच्यात काही कलर वगैरे तसं जास्त वापरलेलं नाही आहे, पण हे बघा असे मस्त लाडू आहेत, एकदम छान आणि टेस्टसुद्धा छान झाली. मेन म्हणजे एकदम असे खुसखुशीत आहेत, असे कडक वगैरे नाही झाले, बरेच दिवस झाले तरी पण लाडू अजून पण चांगले लागतात आणि राहतात भरपूर दिवस असे लाडू मोतीचूर. तर त्यामुळे मग ही पण मी खाल्ली. काय करते टिट्टू बेबी? हाय हाय करत नाही का तू तसं?
कपडे माझे धुवायचे बाकी आहेत, मी भिजू घालून ठेवलेत आणि आता अजून एक्स्ट्रा कपडे पण प्रदीपचे धुवायचे आज, तर त्यामुळे ते पण आता थोड्या वेळाने भिजू घालेल लगेच. पण त्याआधी मला एक गोष्ट करायची आहे, ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर पेरूसुद्धा दिले होते मम्मीनं, तर बघा भरपूर पेरू दिले होते, थोडेसे खाल्लेत, थोडे बाकी आहेत तिथे ठेवलेत सगळे. आता हे पण खायचे आज उद्या 2-3 दिवसात संपवून टाकावे लागतील, कारण पाहिलं तुम्ही ते पिकलेत ते पण. तर असं भरपूर काही गोष्टी दिल्यात, त्यामुळे जास्त काही आणण्यातच नाही आलं बाहेरून. गावाकडून जे आलं होतं तेच चालू होतं इतके दिवस. हेच असे छोटी मोठी वेगवेगळी फळं आणि भाज्या पण काही दिल्या होत्या, त्या पण आता सगळ्याच संपल्यात, फक्त पत्ताकोबी राहिला थोडासा ते पण. तर आता अशा प्रकारे 8 दिवस म्हणजे कधी पण गावाकडून आलं ना 8 दिवस चालतच राहतं आमचं ते, दुसरं काही लागतच नाही आम्हाला, कारण सगळ्याच गोष्टी देते मम्मी, बटाटे कांदे. मला त्या दिवशी दाखवायचं होतं आणल्या दिवशी, पण त्या दिवशी थोडीशी घाई झाली त्यामुळे मी काही दाखवू नाही शकले. तर म्हटलं आता सांगावं ॲटलिस्ट की या या गोष्टी होत्या. तर हे तर झालं. आणि त्यासोबत मी इथे आता जी खायची पानं आहेत तर ती इथे वाळू घातली आहेत, स्वच्छ धुवून वाळू घातली आहेत, म्हणजे एकदम कोरडी करायची आहेत मेन म्हणजे म्हणून. तर हे बघा आता इथं कोरडी करण्यासाठी ठेवलेत. तर ही पानं कोरडी करायला का ठेवलेत, खायचंच चालू होता विचार, पण खाल्ली तर नाहीतच. मग 2-3 दिवस झाले आता ते आणून, पण 2-3 नाही थोडे जास्त दिवस झाले, 2-3 दिवसांपासून चालू होते की खायचे खायचे, पण खाल्ले नाही. तर मग मी आज विचार करते की तांबूल बनवायचा. तर आमच्या इकडे म्हणजे ज्यांना कोणाला माहीत असेल अंबाजोगाईमध्ये योगेश्वरी देवी आहे आणि तिथल्या मंदिरामध्ये ना आत्ता नाही माहिती आहे मला, पण पहिलं ना तांबूल भेटायचा. तांबूल भेटायचा म्हणजे प्रसाद म्हणून तांबूल जे पानांचा विड्यांचा बनवलेला असतो, विड्याच्या पानांचा बनवलेला असतो, तो तांबूल खूप छान लागतो आणि एकदम टेस्टी, मला पण खूप आवडायचा. तर मग मी विचार केला की आपण पण तांबूलच बनवूया. आणि मम्मीने मागे एकदा बनवला होता, पण मी काही तेव्हा पाहिला नव्हता, पण तिने सांगितलं की अशा पद्धतीने तांबूल बनवला जातो सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये टाकून, आणि ते आपल्या पोटासाठी पण चांगला असतो, म्हणजे मुखवास जे म्हणतात तशा टाईपच असतो ते पण. तर आता मी तांबूल बनवणार आहे आणि मला ॲक्च्युली कालच बनवायचा होता तांबूल, पण त्याला जे साहित्य लागतं भरपूर काही गोष्टी लागतात, पण नॉर्मली काही गोष्टी आपल्याकडे असतात, पण खूप काही सगळेच गोष्टी आपण घरी ठेवत नाही, म्हणजे मी तरी पर्सनल ठेवत नाही. तर कात नव्हता माझ्याकडे, सॉरी कात होता माझ्याकडे, चुना नव्हता. तर कारण कात मम्मीने दिला होता, पण चुना काही लागत नाही घरी, कात कधीतरी लागणार म्हणून असंच ठेवलेला, आणि तो किती पण दिवस ठेवला तरी काही खराब होत नाही, त्यामुळे तो होता, पण चुना नव्हता. तर मग काल प्रदीपने येताना म्हणलं छोटी चुन्याची डब्बी घेऊन या, तर मग ते चुन्याची डब्बी घेऊन आलेत. आणि आता मी आज बनवणार आहे मस्त असा विड्याच्या पानाचा तांबूल, तर ते तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे, तर कंटिन्यू पाहत राहा. थांब दाखवते. तर मम्मीने हे बघा एवढा कात दिला होता आणि पहिला पण आहे माझ्याकडे कात, थांब ना एक मिनिट दाखवते.
हे काय आहे?
एवढा कात दिला होता, पण आता काही रेसिपीसाठी एवढा नाही लागणार आहे पानांच्या विड्यामध्ये, कारण खूप झाला. तर थोडासा मी कट करून घेणार आहे, जसं की आपण पान खाताना थोडासाच काताचा वापर करतो ना, सेम तसंच.
हे काय?
तर मी थोडासा यातला आता काढून घेते.
मी स्वयंपाक करते.
हां तू स्वयंपाक करा.
मामा का?
एक minute, wait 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 wait.
कोणाचं आहे?
हे सगळं टियाचं आहे सामान.
दे मग.
थांब, देते एक मिनिट हा.
दे ना.
देते बेबी.
नाही दे.
देते का?
नाही दे. देते देते का?
हो, देते ना.
कुक कुक.
तर चला आता काय काय लागणार आहे ते मी तुम्हाला दाखवते. म्हणजे मी काय काय घेतले ते दाखवते आधी. चुन्याची डब्बी, म्हणजे थोडासा चुना घ्यायचा यातला चुना. त्यानंतर इथे आहे
ही आली नंतर
इथं कात, नंतर इथे थोडासा ओवा घेतलाय, बडीसोप घेतली आहे आणि धना डाळ पण घेतली आहे. तर हे मिक्स होतं माझ्याकडे ऑलरेडी, त्यामुळे मग मी तसंच घेतले, कारण असं पण सगळं आपल्याला मिक्सच करायचं आहे. लवंग घेतली आहे आणि त्यानंतर ही वेलची पूड, म्हणजे याची पूड होणार आहे. आता वेलची आहे ही, यातलं काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथं मी खिसून थोडंसं खोबरं घेतलं, एवढं एक वाटी छोटीशी. आणि हे दाखवले मी तुम्हाला धनाडाळ आणि बडीसोप दोन्ही मिक्स घेतलं, एवढं घ्यायचं आणि प्लस पान. तर यासोबत नंतर खडीसाखर पण लागते.
हे दे ना, हे सगळं मला दे ना.
शांत बसती एक मिनिट.
शाग दे, शाग दे, दे ना.
खडीसाखर पण लागते, देते ना एक मिनिट थांब. खडीसाखर पण लागते, पण माझ्याकडे खडीसाखर नाही आहे म्हणून मी याच्यामध्ये थोडीशी साखर घेतली आहे.
दे मला दे.
आणि यासोबत गुलकंद घालतात बरेच जण, कोणी तीळ घालतं, पण मी नॉर्मली साहित्यामध्येच बनवणार आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे ज्याचं बनवायचं आहे ते म्हणजे हे आपले पान. तर असे पान घ्यायचे. तर आता मी सगळ्या पानांच्या आधी देठ काढून घेते. तर हे पान आहेत ना कोरडेच घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपला जो तांबूल आहे तर तो जास्त दिवस टिकतो. जर ओलसर असेल तर मग त्याला ओलावा लागून ते खराब होतो. त्यामुळे चांगले स्वच्छ धुवून कोरडे करून पान घ्यायचे, ही गोष्ट लक्षात ठेवायची. तर चला आता तांबूल बनवायला आपण सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी जसं तुम्हाला दाखवलं सगळं साहित्य जवळ घ्यायचं. त्यानंतर मी इथे सगळे टोटल 15 पानं घेतलेली आहेत. प्रत्येक पानाचं देठ काढलेलं आहे आणि पानं असे कट करून हातानेच त्याचे तुकडे करून घ्यायचे. त्यामध्ये सगळं जे साहित्य घेतले ते घालायचं आणि हे सगळं मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचं आहे.
सगळं साहित्य घातल्यानंतर थोडासा लास्टला चुना घालायचा आहे, जसं की तुम्हाला मी दाखवलं आहे, खूप कमी घालायचा. आणि अशा प्रकारे हे सर्व आपल्याला मिक्सरच्या भांड्यामधून फिरवून घ्यायचं आहे. तर बघा, अशा प्रकारे आपलं तांबूल तयार झालेलं आहे. 2 मिनिटांमध्ये झटकीपट आपला तांबूल रेडी होतो आणि तो एका मी आता डब्बीमध्ये काढून घेणार आहे. तर तुम्हाला कसा वाटला ते नक्कीच मला कमेंट करून सांग. काय करते टिया?
हे खाते.
तांबूल काय ते आवडले का तुला?
तांबूल.
हां, इकडं दाखव. तर हे बघा, आपला मस्त असा तांबूल तयार झालेला आहे आणि या छोट्याशा बरणीमध्ये आम्ही भरून ठेवला आहे नंतर खाण्यासाठी. पण याच्यामध्ये एक स्पून ठेवायचा ॲक्च्युली, बट खूप एवढा छोटा स्पून नाही आमच्याकडे, सगळ्यांचे असे दांडे मोठे आहेत, त्यामुळे नाही. आता बघू, शोधावं लागेल कुठं मिळाला तर, असेल कुठं तर मग आम्ही ठेवू. आणि अशा प्रकारे आपला तांबूल रेडी आहे. काय झालं टिया? जे विलायचीची सालं काढली होती ना ही, तर ही सालं मी टाकून न देता बरेच जण याची बारीक पूड करून पण ठेवतात. आपण जेव्हा जेव्हा विलायची मिक्स करतो तेव्हा त्याच्यातच टाकतात चाळून वगैरे, पण मी काही नाही टाकणार आहे. तर चहाची जी पत्ती असते आपली चहा पावडर, त्याच्यामध्ये टाकते आणि जेव्हा चहा बनवतो तेव्हा हे टाकायचं. तसा पण चहा खूप छान लागतो जेव्हा हे विलायचीची वरचं जे आपण साल आहे तर ते चहामध्ये टाकतो तर छान लागतं, त्यामुळे याच्यात घालून ठेवते मी. अशा प्रकारे करत असते. बघा, टिया लगेच पुन्हा घ्यायला चालू आहे. तर हे तांबूल बनवताना ना, जसं मी म्हटलं की आमच्या इथं देवीच्या इथे बनवतात, पण ते काही मिक्सर वगैरे वापरत नाहीत, कुटून बनवतात. आणि आधीपासून हे तांबूल बनवायची पद्धत कुटूनच असते. खलबत्ता, उखळ म्हणजे जसं जे काय असेल तिथं पण कुटून बनवतात आणि त्याची टेस्ट वेगळीच लागते. याच्यात नसतं बेबी, एवढं नसतं खायचं. टिया म्हणते वाटीमध्ये थोडाच खायचा आहे, थोडा असा काढून खा, एक खा एवढावरचं हे. पण तिथे असं छान असं कुटून बनवतात, जेव्हा जेव्हा जातील तेव्हा तेव्हा प्रसाद म्हणून ते दिला जातो. त्याचा एक पण टायमिंग असतो, तर तेव्हा ते देतात. आणि हा जो आहे हा आपण मिक्सरमध्ये केला आहे, पण मिक्सरमधला पण छान लागतो. तर फिरवताना ना ह्याचं एक गोष्ट म्हणजे एकदम खूप बारीक नाही करायचं, थोडंसं जाडसर ठेवायचा, तर तो चांगला लागतो. म्हणजे खलबत्त्या जसा बनवतो तशा प्रकारेच टेस्ट येते. 100% खलबत्त्यासारखी येत नाही, कारण शेवटी ते मिक्सर आहे, पण थोडासा मोठा जाडसर ठेवायचा. मी पण थोडासा जाडसरच ठेवलं आहे बघा, दिसत असेल तर हे बघा, असं असं ठेवायचं जेणेकरून छान लागतो बाकीचं मध्ये मध्ये. तर आता हा माझा रेडी झालेला आहे. खूप दिवसांपासूनची इच्छा होती, म्हणजे 2-3 दिवसांपासून की करायचे करायचे, आणि फायनली आज बनवलेला आहे.
मम्मी दूध दे.
दूध प्यायचं का? बरं चला, हेच तांबूल दाखवायचा होता. तेच एक दिवस चुन्याची डब्बी राहिली, हे ते असं करत करत गेलं. गुलकंद वगैरे टाकलं ना तर अजून छान टेस्ट येईल, तर तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता तुमच्याकडे असेल तर. माझ्याकडे मी जसं म्हटलं की माझ्याकडे काही जास्त सामान नव्हतं, पण जे सामान होतं तेच मी वापरून केलेलं आहे आणि एकदम छान झाला आहे. मी पण टेस्ट केला आहे आणि आता बघूया नंतर प्रदीपला पण दाखवल्यानंतर ते पण काय म्हणतात ते पण मी तुमच्यासोबत शेअर करेल.
तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करते आणि ही छोटेसं दाखवायचं होतं तुम्हाला म्हणून स्पेशली व्हिडिओ बनवला होता. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि मी बनवलेला तांबूल कसा वाटला नक्कीच मला कमेंटद्वारे सांगा. आणि तुम्ही पण असाच छान पद्धतीने तांबूल बनवू शकता. आपले पानं पण जास्त वेस्ट जात नाहीत आणि डेली जर कोणाला खायचे नसतील पानं किंवा आता बऱ्याच वेळेला मी पण पूजेला वगैरे पानं आणतो आपण, पण ते खाल्ल्या जात नाही, तर त्यावेळेला असं बनवून ठेवायचं, जेवण झाल्यानंतर तुम्ही खायचं आरामात.
Mummy, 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 mummy,
सगळ्यांनाच म्हणजे पुरवला पण जात होतो 2-3 दिवस आणि आपलं वाया पण जात नाही आणि छान पण लागतो.
mummy, मम्मी,
हां बोल ना.
मम्मी,
टियाची आंघोळ झाली, टियाच्या आमचा अजून मेकअप राहिला बाकी. हा ना टिया?
मम्मी,
ओ
गार्डनमध्ये जायचं तर
हां, गार्डनमध्ये जायचं आहे आम्हाला.
आम्ही गार्डनमध्ये राहते.
तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा.
शेत करा, सबस्क्राईब करा.
भेटूया पुढच्या छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
Bye bye.
आणि सर्वांनी मस्त मजेत राहा आणि आपापली काळजी घ्या. बाय.
बाय.